अहिल्यानगरमध्ये येथील सौर ऊर्जा प्रकल्पासाठी झाडांची बेसुमार कत्तल, प्रशासन गप्प. Ahilyanagar येथे सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात येत आहे. या प्रकल्पासाठी संबंधित कंपनीकडून अधिग्रहण केलेल्या जमिनीवर झाडांची मोठ्या प्रमाणात कत्तल केली असल्याचे ग्रामस्थांमध्ये आता संतापाचे वातावरण तयार झाले आहे. मांडवे येथे एका कंपनीच्या माध्यमातून सौर ऊर्जा सोलार प्रोजेक्ट उभारला जात आहे. या प्रोजेक्टसाठी गावातील 6-7 शेतकऱ्यांची सुमारे 45 एकर जमीन घेण्यात आली आहे. या जमिनीतील अनेक लहान मोठे वृक्ष वनविभागाची परवानगी न घेताच तोडण्यात आल्याची तक्रार सविता आप्पासाहेब गावंडे यांनी वनविभागाकडे केली. तसेच कंपनीद्वारे टाकलेली विजेची एक्सप्रेस लाईन देखील मांडवे तिसगाव रस्त्याला चिटकून खांब उभे करून केली जात असल्याची तक्रार गावंडे यांनी केली होती. त्यामुळे या प्रकल्पाविरोधातील वाद आणखी वाढल्याचे दिसत आहे. प्रकल्पासाठी कंपनीने ताब्यात घेतलेल्या 45 एकरांवर एकही झाड नव्हते का, असा प्रश्न उपस्थित करीत या 45 एकरांवरील झाडे गेली कुठं? मुख्यमंत्र्यांच्या नावाखाली कंपनीचे अधिकारी कर्मचारी हे ग्रामस्थांना अरेरावी करत असल्याचा आरोप येथील सरपंचांनी केलाय. मंडळी, सौर ऊर्जा प्रकल्प जरी फायद्याचाच असला तरी 45 एकरांवरील झाडांची कत्तल करणं कितपत योग्य आहे? तुमचं उत्तर आम्हाला कमेंट करा.